नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपल्याला आता माहिती आहे की बऱ्याच ताईंनी किंवा बऱ्याच महिलांनी श्रावण सोमवारपासून पशुपतीनाथाचं व्रत हे धरलेलं आहे, त्यात मी सुद्धा आहे. आता जर तुम्हाला पशुपतीनाथाचे चारही सोमवार म्हणजे चारही श्रावण सोमवार जर तुम्हाला मिळाले असतील तर आज पाचवा सोमवार आहे, तर आज तुम्हाला संध्याकाळी पशुपतीनाथाच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता दुसरा प्रश्न की ज्यांना एक सोमवार जर तुमचा पिरियड्समध्ये चुकला असेल, तो काउंट ऑब्व्हियसली झाला नसेल, तर त्यांचा आज चौथा सोमवार आहे, तर त्यांनी आजची पूजा सकाळी आणि संध्याकाळी दिवे लावून तशीच करायची आहे. पुढच्या सोमवारी तुम्हाला पाचवा सोमवार धरून उद्यापन करायचं आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता तिसरा प्रश्न की ताई आम्हाला एक सोमवार आमचा मिस झाला आहे, त्यामुळे हा सोमवार आमचा चौथा आहे, पण पुढच्या सोमवारी आम्ही गणपतीसाठी गावाला जाणार आहोत, त्यामुळे आम्हाला पुढचा सोमवार धरता येणार नाही, तर आम्ही काय करावं? तर ताईंनो, आजचा चौथा सोमवार आहे, जसा माझासुद्धा आजचा चौथा सोमवार आहे, कारण मागच्या सोमवारी माझे पिरियड्स होते, सो एक सोमवार माझा चुकला आहे. आता पुढच्या सोमवारी आम्ही सुद्धा आता 3 दिवसांनी गावाकडे जायला निघणार आहे गणपतीसाठी, त्यामुळे पुढचा सोमवार माझाही पाचवा धरला जाणार नाही. मी जेव्हा आमचे जेव्हा गौरी गणपती जेव्हा संपतील तेव्हा मी परत जेव्हा इथं कर्नाटकामध्ये येईन, पुढचा सोमवार जो येईल तो मी पाचवा धरेन आणि त्या दिवशी मी उद्यापन करेन. हे मी आमच्या गुरुजींना विचारूनच तुम्हालाही सविस्तर माहिती दिली आहे आणि प्लस पशुपतीनाथाच्या पुस्तकामध्ये सुद्धा ही माहिती आहे, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. आता उद्यापनाच्या दिवशी म्हणजे पाचव्या सोमवारी जशी आपण चारही सोमवार जशी पूजेची थाळी आपण तयार करून घेऊन जात होतो तशीच आपल्याला जायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पांढरी फुलं, पांढऱ्या अक्षता, त्याच्यानंतर तुम्हाला बेल, कच्चं गाईचं दूध, गंगाजल, त्याच्यानंतर पाणी, कुठलंही फळ, भस्म, त्याच्यानंतर पंचामृत हे घेऊन जायचे. मग तुम्ही उदबत्ती नेऊ शकता, त्याच्याबरोबर तुम्ही गजरा नेऊ शकता, हे ऑप्शनल आहे, पण ह्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत. आणि जाताना कलश म्हणजे लोटा आपल्याला घेऊन जायचा आहे, कारण आपण त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू घालून आपण शिवपिंडीवरती आपल्याला व्हायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही ज्या चारही सोमवार ज्या शिवपिंडीवरती पूजा केलेली आहे तिथं जावा, पहिली पाण्याने, मग नंतर पंचामृताने, कच्च्या गाईच्या दुधाने, परत पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करा. तुम्हाला धोत्र्याचं फळ, फूल जर काय मिळालं तर ते अर्पण करा आणि परत सगळं पूजा करून यायचं आहे. आता संध्याकाळी आपण जेव्हा जातो उद्यापनाच्या दिवशी तेव्हा काही महत्त्वाच्या वस्तू तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. तर तुम्हाला इथं 108 पांढरे तांदूळ किंवा 108 बेल तुम्हाला घेऊन जायचे आहे. 108 मुगाचे दाणे म्हणजे हिरवे मूग जे असतात ते नेले तरी चालेल. एक नारळ त्याला असा लाल जो कलावा म्हणतात तो 5 खेपा गुंडाळून त्याच्यावरती जी काही यथाशक्ती दक्षिणा असेल, एक सुपारी, आपल्याला हे मेन आहे, हे घेऊन जायचं आहे. 108 बेलपत्र. जर 108 बेलपत्र तुम्हाला मिळाले नाही तर एक बेलपत्र कलशाच्या पाण्यामध्ये जो आहे कलश त्याच्यामध्ये पाणी भरा, ते एक बेलपत्र त्याच्यामध्ये घाला आणि ते आपल्याला घेऊन जायचं आहे. त्यानंतर पांढरी फुलं, तुम्हाला उदबत्ती, भस्म, कापूर, त्याच्यानंतर माचीस, पांढऱ्या अक्षता हे सगळं घेऊन जायचं आहे. आणि ह्याच्याबरोबरच तुम्हाला 5-6 कणकेचे दिवे, तूप आणि 2 फुलवाती प्रत्येकामध्ये, असे 6 कणकेचे दिवे. आणि जसं तुम्ही जे काही स्वीट जे तुम्ही बनवलेलं होतं, जे 4 सोमवार जे काही स्वीट बनवलेलं होतं, मग खीर असेना, शिरा असेना किंवा जे काही स्वीट, तेच तुम्हाला 5व्या सोमवारी पण बनवायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये 6 कणकेचे दिवे आणि ते स्वीट तुम्हाला या थाळीमध्ये ठेवायचं आहे आणि त्या शिवालयामध्ये परत तुम्हाला जायचं आहे. आता तिथं गेल्यानंतर तुम्ही परत जलाने म्हणजे पाण्याने अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने किंवा कच्च्या गाईच्या दुधाने, कसंही तुम्हाला जसं इच्छा असेल तसं तुम्ही करा. त्याच्यानंतर छान चंदन, भस्म, अबीर हे सगळं लावा. पांढरी फुलं, बेल जो तुम्ही नेलेला आहे 108 तो तुम्ही एकदम वाहू शकता, कारण जर पाठीमागे खूप लोकं असतील तर 108 बेल तुम्ही वाहेपर्यंत त्यांना थांबावं लागेल. जर ते थांबण्यासाठी रेडी असतील तर नक्की तुम्ही वाहा, नाहीतर पूर्ण बेल हातात धरून एक 5 ते 10 मिनटं ओम नमः शिवाय म्हणा, तो वाहा. त्याच्यानंतर जर तुम्हाला बेल मिळाला नाही 108 तर तुम्ही 108 पांढरे तांदूळ अख्खे आहेत ते घेऊन जाऊ शकता. ते एका मुठीमध्ये धरा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं 5 खेपा तुम्ही, सॉरी 5 मिनटं तुम्ही म्हणा आणि ते शिवपिंडीवरती वाहून द्या. त्याच्यानंतर तुम्हाला जर पांढरं वस्त्र तुम्ही नेलं असेल तर ते, त्यानंतर बेलाचं फळ, फूल काही जर तुम्हाला मिळालं तर ते अर्पण करा. त्याच्यानंतर तुम्हाला जो नारळ आणि दक्षिणा जे तुम्ही नेलेली आहे ते शिवलिंगाच्या समोर ठेवायची आहे. त्याच्यानंतर जे 6 कणकेचे दिवे जे तुम्ही नेलेले आहेत ते शिवलिंगाच्या समोर मांडायचे आहेत. त्यातले फक्त 5 कणकेचे दिवे लावायचे आहेत. परत एकदा ऐका, परत 5च कणकेचे दिवे तुम्हाला लावायचे आहे. 6वा जो दिवा आहे तो न लावता तसाच परत तुमच्या थाळीमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जे स्वीट तुम्ही नेलेलं आहे ते स्वीट किंवा ते जे गोड आहे ते शिवलिंगाच्या समोर तुम्ही ठेवायचं आहे. ते त्या गोडाच्या जो नैवेद्य आपण नेलेला आहे त्या गोडाचे आपल्याला 3 समभाग करायचे आहेत. इक्वल क्वांटिटीमध्ये करा, मग तुम्ही द्रोणात नेला तरीही चालेल किंवा पेपर प्लेट्समध्ये नेला तरीही चालेल, पण 2 भाग तिथं ठेवायचे आहेत आणि जो तिसरा भाग जो आहे तो परत आपल्या थाळीमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या बरोबर गेला असाल तर दोघंही हात जोडून त्या नारळाला हात लावून दोघांनीही, एकटेही गेला तरीही चालेल, तर नमस्कार करायचा आहे. भगवान शंकरांना, महादेवांना प्रार्थना करायची आहे की हे महादेव, हे सांब सदाशिव, हे भोलेनाथ, मी पाचही सोमवार तुमचं पशुपतीनाथाचं व्रत हे मनापासून केलेलं आहे, पण माझ्याकडून या 5 सोमवारमध्ये काही जर चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही माफ करून त्या तुमच्या पायाखाली घालाव्या आणि मी ज्या इच्छेने किंवा माझी जी इच्छा जी आहे ती जी मी बोलून हे व्रत मी केलेलं आहे तर ती माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर महादेवा असं म्हणायचं आहे. मला अखंड सौभाग्य, सुख, समृद्धी आमच्या घरात नांदून दे आणि अशीच माझ्याकडून कायम सेवा करून घे असं म्हणून मंदिराला 1 किंवा 3 किंवा 5 प्रदक्षिणा घाला आणि घरी या. घरी आल्यानंतर जो 6वा तुपाचा दिवा जो तुम्ही कणकेचा घेऊन आलेला आहात तो घरी प्रवेश करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला तिथं तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही घरी प्रवेश करणार असाल त्याच्या अगोदर समोर थांबायचा आहे, तुमच्या दरवाजाच्या समोर तुमच्या उजव्या हाताला कणकेचा दिवा खाली ठेवायचा आहे, तिथं मांडी घालून बसा, तो दिवा लावा, तिथं प्रार्थना करा कशासाठी तुम्ही हे व्रत केले आणि मगच तुमचं पाऊल तुमच्या घरामध्ये किंवा उमरा तुम्ही ओलांडायचा आहे. त्याच्यानंतर देवघरासमोर हातपाय धुवा, देवघरासमोर जायचं आहे, तिथं ती थाळी ठेवायची आहे, देवाला नमस्कार करायचा आहे आणि तो जो तुम्ही प्रसाद जो आणलेला आहे तो तुम्ही खावा, नवरा बायकोंनी खाल्ला तरीही चालेल, घरातल्यांनी खाल्ला तरी चालेल. आणि त्याच्यानंतर भगवान शंकरांची आरती करा घरी आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. आता उपवास सोडायला तुम्ही दही भात किंवा वरण भात किंवा पोळी, भाजी, भात, आमटी, कोशिंबीर, पण बिना कांदा लसूणचं तुम्हाला खायचं आहे आणि हे व्रत तुम्हाला त्या दिवशी सोडायचं आहे. तर असे पाचही सोमवार ज्यांनी ज्यांनी व्रत हे केलेलं आहे त्यांनी 5व्या सोमवारी हे असं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.